लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यास आता काही दिवसांचा अवधी शिल्लक असताना नगर लोकसभा मतदारसंघात दुरंगी लढत होणार की तिरंगी हे चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. भाजपाकडून खासदार दिलीप गांधी यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असताना डॉक्टर सुजय विखे यांचा ठाम निर्धार आणि राष्ट्रवादीकडून उमेदवार निश्चितीसाठी सुरू असलेल्या हालचाली पाहता यंदाची लढत अधिक लक्षवेधी होण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि शिवसेना भाजपा युती आमनेसामने उभे ठाकणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. विशेषतः युतीची घोषणा झाल्यानं दोन्ही पक्षाच्या संभाव्य उमेदवारांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. त्यामुळे आता सर्वच लोकसभा मतदारसंघात आघाडी आणि युतीच्या उमेदवारांची चर्चा सुरू झाली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात यंदा उमेदवारीसाठी प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. भाजपाकडून आज घडीला विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचंच नाव आघाडीवर आहे. 3 वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेल्या खासदार गांधी इतका तगडा उमेदवार पक्षाकडे आज तरी नाही. मात्र राष्ट्रवादीच्या उमेदवारीचा तिढा कायम आहे. आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसनं डॉक्टर सुजय विखे यांच्यासाठी नगरची जागा राष्ट्रवादीकडे मागितली आहे. राष्ट्रवादीचे नेते मात्र नगरची जागा पक्षाकडेच राहील असा ठाम दावा करीत असून पक्षाकडून उमेदवारांची चाचपणीही सुरू आहे. राष्ट्रवादीनं ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, माजी आमदार दादा कळमकर, माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे, प्रशांत गडाख अशा अनेक नावांवर चर्चा घडवून आणली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी अतिशय मुत्सद्दीपणे एक एक नाव पुढं करून चर्चा घडवून आणण्याची रणनीती आखली आहे. आता थेट जिल्हा परिषदेतील सभापती अनुराधा नागवडे यांचंही नाव चर्चेत आलंय. त्यांना राष्ट्रवादीत आणून उमेदवारी देणार असल्याची चर्चा रंगली आहे. या सर्व घडामोडीत डॉक्टर सुजय विखे यांनी आपली दावेदारी कायम ठेवत मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडवलाय. अभी नहीं तो कभी नहीं अशा आवेशातच डॉक्टर विखे यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी केली आहे. राजकीय पक्षाची उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष लढण्याचीही तयारी त्यांनी केली आहे. यासाठी घरच्यांचेही न ऐकण्याची त्यांनी अनेक वेळा जाहीर केलंय. त्यामुळं राष्ट्रवादीसमोर डॉक्टर विखेंनाच पक्षात घेण्याचा पर्याय आहे. मात्र तो काँग्रेसच्या विशेषतः मोठ्या विखेंच्या कितपत पचनी पडतो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळंच सध्या संपूर्ण नगर लोकसभा मतदारसंघात लढत दुरंगी होणार आहे की तिरंगी याची चर्चा रंगली आहे. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.